पॉलिटिकल झाला ना पॉलिटिकल. बस बस बस, तेवढंच पूर्ण वाटत.
काय करताय?
मला असं वाटतं बच्चू भाऊ, तुम्ही हे ठरवून घ्या का उद्या की सोमवारी, हे तुम्ही ठरवून घ्या.
नाही, उद्या
उद्या उद्या
उद्या, उद्या ठीक आहे, उद्या. आणि त्यांनी म्हटलं की सर्व मुद्द्यावर करतो. आता प्रॅक्टिकल
फक्त एक काम करा, तुम्ही काय चर्चा झाली बावनकुळे साहेबांसोबत, सी एम साहेबांसोबत, आणि ते टायमिंग देणार आहे मीटिंगला, ठीक आहे. हा, तर तुम्हाला वाटतं तेवढंच सांगा ना. आंदोलन तुम्ही आंदोलकांना हे हे करा, सांगा तुम्ही चर्चा काय झाली ते सांगितलं पाहिजे.
तुम्ही सांगा ना, आपली काय चर्चा झाली ती तुम्ही सांगा.
नाही, मंत्री म्हणून तुम्ही सांगा ना,
नाही असं नाही, तुम्ही सांगा.
आपला रोल आहे तो.
तुमचा रोल आहे.
नाही मग तुम्ही हे करता का?
नाही नाही, आंदोलन थांबणार नाही,
हा, आंदोलन थांबत नाही, आम्ही
हा
आंदोलन थांबणार नाही.
विचारतो, करतो ना आम्ही.
आंदोलन सुरू ठेवून चर्चा होईल, आंदोलन सुरू ठेवून चर्चा होईल.
हा अच्छा, आपण उद्या चर्चेला जाऊ.
हा,
हा, आणि नाही म्हटलं तर, नाही पटलं तर तुम्ही पुन्हा आंदोलनावर जा.
आंदोलन करू.
ओके,
आता आपण आंदोलन पण सुरू
ते परंतु आंदोलकाला काही त्रास होणार नाही ते तुम्ही सांगा.
पण हे तुम्ही डिक्लेअर.
आंदोलकांना कोणी त्रास देणार नाही ते
हा हा ते सांगतो, ते सांगतो, ठीक आहे. पण नंतर तुम्ही बोलाल ना.
बोला ना. हा, मी बोलतो ना.
पा ठरलं बरं आपलं, दोन्ही एकमेकाला नाही हे करायचं.
हा हा, तुमचं बोलणं काय म्हणते आमच्याकडे ते तर पाहावं लागेल.
तुम्ही प्रस्ताव ठेवा, डिसिजन काय घ्यायचा तो आम्ही सांगू ना.
काय आहे, आता सीएम साहेबांशी जी चर्चा झाली तो मेसेज आपण करतो. आता ती चर्चा चर्चेसाठी हे जातील. यांचं म्हणणं की आंदोलन कंटिन्यू ठेवतील. यांना दोन अडचणी आहे याच्यात. एक तर यांच्या समोर कोर्टाच्या ऑर्डर
नाही ते सांगतील ते. आपल्याला फक्त एवढं सांगायचं की काही त्रास होणार नाही, एवढं सांगायचं आहे.
त्रास होणार नाही असं तुम्ही मी कसं सांगू शकतो?
हा,
कोर्टाच्या ऑर्डर तुम्ही सरकार, तुम्ही गृहमंत्री म्हणून कसं बोलू शकता?
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. राजू, त्याच्यामध्ये एक अडचण ना मला मी त्रास होणार नाही म्हणजे हे कसं कोर्ट आम्हाला म्हणून तुम्हीच निर्णय घ्यायला लागले का, त्रास होणार नाही वगैरे,
हा, हे गृहमंत्री म्हणून असं कोर्टाच्या विरोधात कसं बोलतो?
नाही, माझं काय मत आहे, तुम्ही तुम्ही एक काम करा, तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं, आता जे बोलणं झालं ह्या सगळ्याच्या मध्ये आंदोलकांना भीती काय आहे का आम्ही तिकडे चर्चेला यायचं आणि तुम्ही इकडे आंदोलन मोडीत काढायचं.
कोर्ट आमच्याकडे पाचशे
थांबा रे, थांबा, हे हो थांबा, आपलंच नका लावू, मी चर्चा करून आलो ना, तुम्हाला विचारायला नंतर येतो ना मी. असं काय खाऊन धरल्यासारखं येतं तुम्ही. माझं काय मत आहे का चर्चेतून प्रश्न सुटून मान्य आहे, पण आम्ही तिकडे आल्यानंतर जर यांना जर हात लागला तर त्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. आम्ही शांततेने राहू, बरोबर आहे का नाही?
आत्ता झालेल्या चर्चेप्रमाणे, सरकारने केलेल्या विनंतीप्रमाणे माननीय बच्चूभाऊ कडू आणि त्यांचे सर्व सन्मान्य सहकारी हे उद्या सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा करतील आणि ह्या काळामध्ये शांततेमध्ये आपलं आंदोलन सुरू राहिल्यास कुठलाही त्रास त्याच्याचा प्रशासनाकडून होणार नाही.
हळूहळू.
उठायला जागाच तर नाही रे. थोडं खाली बसता का? खाली बसा प्लीज, बसा बरं खाली, खाली बसा, खाली बसा तुम्ही, खाली बसा खाली. आपण आंदोलन थांबवणार नाही, पहिली गोष्ट. मीटिंगला जरी गेलो तर आंदोलन बगर थांबवता न थांबवता जायचं आहे, मान्य आहे का नाही? आता सगळ्यांना विचारून निर्णय घ्यायचा आहे. मी सीएम साहेबांशी बोलले ते सांगितलं, आपली मूळ मागणी आहे कर्जमुक्तीची, बरोबर का? कर्जमुक्तीचं सरकार म्हणते कर्जमुक्ती करू, पण तारीख नाही सांगू. आप पहिले ऐकलं, अरे भयाने ऐकून तर घ्या, माझं पूर्ण ऐकून ऐकून नाही राहिलं, चालले आपल्या बोंबलाला. डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? कर्जमुक्ती करू. आपलं आंदोलन कशासाठी आहे? तारीख सांगासाठी. आपलं आंदोलन कशासाठी आहे? सरकार काय म्हणतं नेहमी माझ्या थोडं थांबा, थांबा जाई तिथं, थांबा प्लीज, थांबा थांबा, ते एवढ्या गर्दी तिकडे येऊ नका, थांबा तिथेच बसा. तिकडे जागा कुठे बसणार आहे तुम्ही? अरे हाव रे, तर मग आता इकडे बसायला कुठे जागा आहे? आपण आंदोलन केलं रायगडला, रायगड नंतर मिटिंग, पहिली मिटिंग झाली, दुसऱ्या मिटिंग मध्ये आपण अन्नत्याग आंदोलन केलं, अन्नत्याग आंदोलन मध्ये समिती तयार झाली, पण तारीख सांगत नाही.
टाइम लाईनवर चर्चा करू सर, टाइम लाईनवर चर्चा करू तिथेच.
आपलं अजूनही आंदोलन काय आहे? गव्हर्नमेंट काय म्हणते? कर्जमाफी करतोच आम्ही, मुक्ती करतोच, पण तारीख सांगत नाही, असं सरकारचं म्हणणं आहे.
बावनकुळे साहब ने बोला, बावनकुळे साहब ने.
आपलं आंदोलन कशासाठी आहे? तारीख सांगासाठी आहे. किती तारखेला करतात ते सांगासाठी आहे का नाही? तुम्ही नाही नाही काय करून आले होते? ऐकून नाही घेत नाही पहिले, ठकलं काय दिमागात? पहिले ऐकून घेतलं पाहिजे. आखरी या चर्चेतूनच बाहेर निघाले का आपल्याला. आणि आमचा अनुभव आहे का नाही तुमच्यापेक्षा? विश्वास आहे का? विश्वास नसल तर मग तुम्ही आम्हाला सांगा जाऊ नका. कोणाकोणाला विश्वास आहे हात वरती करा, नाही कोणाकोणाला आहे ते हात वरती करा. जेले माझ्यावर विश्वास नाही त्यांना हात वरती करा.
तुम्ही बसा ना खाली, का उभे आहे तुम्ही, का उभे आहे? आणि मग आम्ही सांगतोय, जर सरकारनं तारीख दिली नाही, टायमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचा, आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही. आपलं आंदोलन बंद पडणार नाही, बिलकुल पडायचं नाही. तुम्ही घरी जायचं नाही, आम्ही आज चाललो नाही आहे, अजून निर्णय आपण केलेला नाही आहे. घेतलाय का निर्णय आपण? तुम्हाला हे पार्श्वभूमी, हे दोन मंत्री महोदय इथं आले, दोन मंत्री महोदय आल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे, आखरी बाकीचे मुद्दे आहेत, निवड कर्ज दिव्यांगाचाही मुद्दा आहे, मेंढपाळांचाही मुद्दा आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात दिव्यांगासाठी, एकशे ब्याऐंशी. म्हणजे ही आम्ही पाहतोय मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो, तुम्हाला माहित असेल तर एक दिवस घरात घुसलो आपण, घरात राहिलो. आता काही गोष्टी आम्हाला माहित आहे का नाही आहे तुमचे? आम्ही जर कदाचित सकाळी आपण तिकडे गेलो, चार तासात पाच तासात वापस आलो तर तुम्ही थांबणार नाही का इथं? का तुम्ही पहिणार बच्चू कडू गेला तिकडे आपण पयारे बा, असं काही आहे का तुमच्या डोक्यात?
संध्याकाळी आहे ना, उद्या संध्याकाळी
तुम्ही थांबणार नसाल तर मी जात नाही राहू.
उद्या संध्याकाळी
इथं इथं ह्या ग्राउंडवर थांबू इकडे आपण. हे आपलं मैदान आहे ना. अरे ऐक ना, मी काय सांगून राहिलोय, हे मैदान आहे ना आपलं, या मैदानावर राहायचं आहे,
उद्या उद्या संध्याकाळी
उद्या संध्याकाळी किंवा सोमवारी, उद्या संध्याकाळी
बरोबर आहे. पंकज भुयार साहेबांनी, मंत्री
नाही, उद्या म्हटला ना तुम्ही?
उद्या संध्याकाळी किंवा परवा,
महोदयांनी गॅरंटी घेतली, तुमच्याला
नाही उद्या.
उद्या संध्याकाळी किंवा सोमवारी.
कोणी जर प्रशासन, आता आपलं आंदोलन ते सोडलं आपण समजा तिकडलं, आपण इथं ठिय्या मांडू आणि इथून रेल्वेचं मला वाटते जे काय पट्टी किती दूर आहे,
बोला.
सात आठ, आपण एअरपोर्टच्या जवळ आलो. आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं, आंदोलन बंद करायचं आहे का? आंदोलन बंद करायचं नाही, आंदोलन चालूच राहणार आहे. निर्णय जर सोयीचा आला नाही तर पहिले आल्याबरोबर रेल्वेवर बसायचं आहे. तयार आहे का तुम्ही? अरे खरं खरं सांगा, आता मी गेल्यावर झेडप्या म्हणा तिकडे. अजूनही तुमच्या मनात काही किंतु परंतु दिसत आहे का कोणाच्या? परदेशी, संजय भाऊ, बल्लभ भाऊ, कोणाचं आहे का काही? तुम्ही थांबणार आहे का? पण आपण उद्या जायची व्यवस्था करू, चार पाच तासात आम्ही वापस आलो पाहिजे. पण आमच्या मागं पोलिसांनी जर काही केलं तर मग आम्ही तुमच्या घरी येऊन बसतो भुयार साहेब.
आणि गाड्या अडवू नका. ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या ना आपल्या गाड्या, त्या ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या मैदानात लावून टाकू आपण. आणि लाव आता ग्राउंडवरची लाईन बंद केली पोलिसांनी. लाईन बगल लाईन मध्ये राहतो का आम्ही? भोयर साहेब,
परवानगी घेतली आहे ना?
कलेक्टर आहे का? गेले का कलेक्टर?
या जागेची परवानगी आहे.
तुमची काहीच आंदोलन म्हणजे काय दुश्मन आहे का आम्ही तुमचे?
नाही, कोर्टाचं रस्ता रोकोसाठी
का असं का करता पण तुम्ही?
ते बंद झाला का चेक करा एकदा.
झालं.
बंद आहे का?
मैदानाची परवानगी त्यांनी पोलिसांनी मेन्शन पण केलेली आहे.
बंद कुठे कोर्टानं रस्त्यावरनं जा म्हणून सांगितलं, मैदानावर नाही सांगितलं.
हा.
तर आपण शब्द द्यायचा का उद्या मिटिंगला जायचा? तयारी आहे का सगळ्यांची? ते ते नाही, इकडे या, तुमचं ऐक या, हे यायचं ऐकून घ्या. हे एकटेच नाही म्हणून मी थांबा तुम्ही तिथे भाऊ, ए थांबा तिथे, थांबा. ते एकटेच नाही म्हणते, हे आपण पेंडॉल मध्ये घेऊन भेटू, बरोबर का नाही? मीटिंग शिवाय तुम्ही जा, चला जा, तुम्ही लवकर जा, जा लवकर. हो. सगळे तरी सगळे हाव म्हणता का नाही रे? हात वरती करा. सगळे हाव म्हणता का नाही? हात वरती करा जरी हाव म्हणायचा आहे. आता किती जण हाव म्हणून आले? ते सगळे तुम्ही कोण नाही बा पहिले कोण नाही म्हणते सांगा बरं.
जाऊ दे आता, विषय संपवा आता, डिक्लेअर करून टाका आता.
हे काही करंट लोक असतात. माझं काय मत आहे, चर्चा करावंच लागेल. एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ, बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही. मला वीस वर्षाचा अनुभव आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे. आणि मा कसम, शेतपर्यंत कर्जमुक्ती होत नाही ना, हा बच्चूभाऊ मराले सुद्धा तयार आहे. म्हणजे मराले सुद्धा छातीवर गोळ्या घालून चालले. एक तर आम्ही घेऊ आमच्या छातीवर, नाही तर दुसऱ्याच्या घालून चालेला.
महाराष्ट्रात कॉल द्यायचा का उद्या जरा गावागावात पत्रक निदर्शनं वगैरे
म्हणता आतापर्यंत आम्ही दिव्यांगाचे आंदोलन केले, आपण घेतले नाही का पास करून निर्णय?
उद्या आता एवढा वेळ कमी आहे, मग परवाच्या करायच्या दिवशी करायला लागेल.
दिव्यांग बांधव आहे का इथं?
बैठक बैठकीवर जरा
घेतले नाही का आपण?
अच्छा
आंदोलन केल्यावर बैठक लावली, बैठकीतून निर्णय घेतले नाही का हाती करून?
लाईव्ह चालू आहे सगळीकडे.
अच्छा,
कमाल आहे. हे सहाशे रुपये महिना होता यांचा, हजार झाला, हजाराचा अडीच हजार केला.
निदर्शन.
आम्हाला डोकं आहे का नाही आहे? आणि आंदोलन संपवलं का रे आपण? तुम्ही थांबायला तयार आहे का नाही आहे? थांबायला तयार आहे का नाही एवढं सांगा. कसं आहे, आपण इथंच निर्णय घेतला असता, पण हा आर्थिक प्रश्नाशी संबंधित आहे. पंचवीस पंचवीस मागण्या, पंचवीस मागण्याचा निर्णय एका कागदावर होईल काय बगर चर्चेचा? काही देवाणघेवाण होईल, काय बोलायला लागल का बाबा हे आता आम्ही काय म्हटलं का ठीक आहे तुमच्याजवळ पैसे नाही ना, तुम्ही आता आमच्या खात्यात पाच हजार टाका बँकेचे, बरोबर आहे. शासन निर्णय काढा, शासन निर्णय काढा, मार्च मध्ये तुम्ही त्या बँकेच्या खात्यात तुम्ही आम्ही घ्या, का त्या कर्ज वसुलीचा संबंध राहणार नाही, कर्ज परतफेड करावं लागणार नाही. तो शासन निर्णयामध्ये आपण मार्च मध्ये तुमच्याजवळ जर जे पैसे आहेत ते तुम्ही त्या बँकेच्या खात्यात टाका. आता तुमच्याजवळ परिस्थिती जर नसल सरकारची तर मार्च मध्ये शासन निर्णय आता करायचा आणि मार्च मध्ये त्याची तरतूद करायची. होतं का नाही होत? मग हे तिथं बोलल्यावरच चर्चा होऊन का नाही होत? नाही, इथूनच चर्चा करतो ना सगळी. कमाल आहे यार. जा लागन का नाही लागन? मी गेले का तुमची फाटन का वापस जाण का? मला वाटते आता सगळे तयार झाले. बोला, उद्या फक्त म्हणजे सकारात्मक घ्या, नाही तर तुम्ही चुना लावा तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
एक एक दोन मिनिट. प्रशासनासाठी, यार एक मिनिट मित्रा,
लाईन लाईन बंद नाही केली, लाईन सुरू आहे.
प्रशासनासाठी आणि मंत्री महोदयांसाठी मला दोन वाक्य बोलायचे आहेत. कायदेशीर जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. न्यायालयाने आदेश केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत सहा नंतर तुम्ही तुमचं कारवाई सुरू केली, त्या दृष्टिकोनातून तुम्ही आले, आम्ही पण दोन पावलं पुढे आलेलो आहे, त्यामुळे न्यायालयाचा अवमान झाला नाही. पण न्यायालयाचा वापर करून जर आंदोलन दडपण्याची प्रक्रिया यापुढेही तुम्ही सुरू ठेवली तर जेलला आम्ही घाबरत नाही, हा संदेश सुद्धा आम्ही आज दिलेला. जेलमध्ये जायची तयारी आहे, केसेस अंगावर घ्यायची तयारी आहे, भगतसिंगची अवलाद आहोत, पाहिजे ते करायची तयारी आहे.
बच्चूभाऊच्या भाषणाला बंद करायला पाहिजे. बच्चूभाऊच्या बंद करायला पाहिजे. तुमच्या बच्चूभाऊच्या बंद करायला पाहिजे.
हे संदेश सुद्धा निक्षून आम्ही मुख्यमंत्र्याला आणि सरकारला देऊ राहिलेलो.
शेवटचं तुमचंच पाहिजे होतं, बंद पाहिजे तुमचं.
हा नंबर एक. नंबर दोन, बच्चू भाऊंनी सांगितलं, परत परत सांगतोय की
आता संपवायला पाहिजे असं म्हणतो.
तुमच्या याच्यावर एंड पाहिजे होतं, तुम्ही बोलल्यावर ते अनएंडेड.
आम्ही साहेब, मंत्री महोदय साहेब, हे परत एकदा बदलून घेतोय, भाऊंनी घेतलंच. आम्ही चर्चेला जात असताना मागे आंदोलनाची जी आत्ताची परिस्थिती आहे ती तशीच ठेवण्याचा शब्द तुमच्याकडून हवा. तुम्ही पोलीस फोर्स वापरला, तुम्ही लोकांना अडवलं, डबे अडवले, तर महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आणि महाराष्ट्राच्या गावागावातल्या शेतकरी पोरांना जर माझा आवाज जात असेल तर मला विनंती करायची आहे, राजू शेट्टी साहेबांशी मी बोललोय, बच्चू भाऊंशी बोललोय, आपल्या नेत्यांशी बोललोय.
एक आपण ह्या इथं ग्राउंडवर राहू आता.
आमची लढाईची तयारी आहे. उद्या मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. मंत्रालयात फक्त एवढ्याच लोकांना कर्जमाफी हवी आहे का? नाही, महाराष्ट्रभराच्या सगळ्या शेतकऱ्यांना हवी आहे, बरोबर आहे का? अकरा वाजता उद्या बैठक होणार आहे. अकरा वाजता गावागावातील,
नाही नाही, वेळ नाही, वेळ नाही. संध्याकाळी, उद्या संध्याकाळी अकरा वाजता
अकरा वाजता कुठे वेळ दिली?
पण आम्ही जाणार ना अकरा वाजता इथून किंवा काय, उद्या
संध्याकाळी म्हटलं अकरा वाजता जाणार, सोबत जाऊ
उद्या किती वाजता
दिवसभरात बैठक होणार आहे. अकरा वाजता उद्या
संध्याकाळी. संध्याकाळी आपण जाऊ
तरी किती वाजता?
महाराष्ट्रातील, सांगायचं बच्चू भाऊ, राजू शेट्टी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी
सहा सात वाजता करू. सहा ते रासू रासू गवईचा कार्यक्रम आहे त्यांच्या इथे.
आठ वाजता.
शांततामय मार्गाने तहसील कार्यालय गाठावं आणि
टायमिंग बरोबर सांगा आम्हाला, फ्लाईट नाही यायला.
आपण हे झाल्यावर बोलून घेतो,
तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही जे चर्चेला चाललोय त्याला पाठिंबा देऊन कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयात गावागावात करावी, हा आपला निर्णय आहे.
आपण सोबत निघूया तसं काय करून घेऊ.
मंजूर आहे का आपल्याला? गावातली राहिलेली पोरं आपल्याला पाठिंबा देणार की नाही? उद्या तहसील कार्यालयात निवेदन द्यायला जाणार की नाही? आपल्या बाबाचा सातबारा कोरा करण्यासाठी, आपल्या मिटिंगला पाठबळ देण्यासाठी उद्या निवेदन देणार की नाही? एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे चर्चा, हाच मार्ग आहे. भगतसिंगची अवलाद आहोत. जेल तुरुंग लाठ्या काठ्या घाबरत घाबरत घाबरत. धन्यवाद.
संपू आता.
काय करायचं
कन्क्लूड करा तुम्ही, समारोप करा आता. आता त्यांना नका, नाही नाही त्यांना नका बोलू आता.
नाही उद्या नाही, उद्या आपण चार पाच वाजेनंतर आहे ना.
राजूभाऊ तुम्ही समाप्ती करा.
आता ते आपल्याला जाण्या येण्याची
बसून बोला, बसून बोला राजूभाऊ, बसून.
हॅलो,
आता
मीटिंगची नोटीस काढावं लागेल आणि जाण्याची.
यांचे नावं तुम्ही नावं देऊन द्या.
हा देतो आम्ही थोड्या वेळानं.
मी दोन्ही मंत्री महोदयांना धन्यवाद देतो. शासनाकडून एक सकारात्मक पर्याय घेऊन, प्रस्ताव घेऊन आपण या ठिकाणी आलात. आम्ही कोर्टाचाही मान राखून रस्ता खुला करतोय. आमचे सगळे लोक बाजूच्या मैदानामध्ये थांबतील. तिथं लाईट बंद झाली असेल तर ती चालू करावी आणि उद्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. आणि उद्या हा जरा महापालिकेला सांगून आपल्या सुल शौचालयाच्या गाड्या पाठवून दिल्या तर परिसर स्वच्छ होईल. आणि उद्या चर्चा संपवून आम्ही परत आल्यानंतर मग पुढच्या आंदोलनाचा आपण निर्णय घेऊया. तोपर्यंत कोर्टाचा मान राखून आपण फक्त रस्ता खुला करतोय, पण आंदोलन आपलं चालू आहे. आणि आता आपण हा नाही, एकच मंत्री, दोन्ही मंत्री महोदयांना विनंती आहे, तुमच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे की नागपूरच्या दिशेने येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते पोलीस अडवतात, त्यांना अडवू नका, एवढं त्यांचं म्हणणं आहे. आता एकदा स्मूथली चाललंय म्हटल्यानंतर ते काय करू नका. आता सगळ्यांनी उठून चला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा थोडस. तुम्ही निघा थोडं, बसा एक मिनिट, एक मिनिट बसा. आपण आता एक निर्णय जाहीर करू का एकतीस तारखेला बारा वाजता, म्हणजे उद्याची मीटिंग सकारात्मक झाली तर ठीक आहे, नाहीतर एकतीस तारखे.